नमस्कार यूट्यूब मंडळी, मिलिंद गवळी हे नाव सध्याच्या घडीला कोणत्याही व्यक्तीसाठी नवीन नाही. असंख्य चित्रपट, मालिकांच्या माध्यमातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. सध्या आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्धची ही भूमिका साकारत असून त्यांनी अल्पावधीत प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. या मालिकेत अनिरुद्धचं त्यांच्या लेकीवर ईशावर किती प्रेम आहे हे साऱ्यांनीच पाहिलं. मात्र पहिल्यांदाच अनिरुद्धने म्हणजेच मिलिंद गवळी यांनी त्यांच्या रिअल लाईफ लेकीसोबतचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान मिलिंद गवळी यांच्या लेकीचं नाव मिथिला असं आहे. मिथिलाचं लग्न झालं असून आता तिचं कदम आडनाव आहे. ही पोस्ट शेअर करत मिलिंद गवळी यांनी आपल्या लेकीच्या जन्माच्या वेळीची घटनाही सांगितली आहे. एक बाप होणं म्हणजे नेमकं काय आहे हे त्यांनी या पोस्टमधून सांगायचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला मिलिंद गवळी आणि त्यांच्या लेकीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.